चार म्हणते. मी चाललेलो भांडी धुयाला, दोन घास मम्मीला चारतो <clears throat> आणि मग जातो भांडी धुयाला. चला. आणि भावाने माझ्या बहिणी, मी तुम्हाला हे सांगणार आहे आपल्या चॅनेलची सुरुवात कशी झाली. जबरदस्त नाश्ता तयार केला तुमच्या भावाने. काय केला दाखवू का? गुड मॉर्निंग भावाने माझ्या बहिणीचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाला आपला ब्लॉग आले नाहीत कारण आपला मोबाईल खराब झालाय आणि हा पण ब्लॉग मी आपल्या मित्राच्या मोबाईलवर बनवतोय. आमच्या राणी सरकार उठल्यात आता, मोबाईल झालाय बाद, त्यामुळे आपण काय करू शकत नव्हतो. एक दोन साडेसाडे तीन लई दिवस, लईच म्हणजे लई दिवस झाला आपण ब्लॉग टाकलेला नाहीत, पण असू दे काय अडचण नाही. तो आपली परीक्षा घ्यायलाय आणि कठोर परीक्षा घ्यायला, अति म्हणजे युद्ध पातळीवर परीक्षा घ्यायला देव आपली बघायला लागलाय तो काय करतोय आणि काय नाही. बऱ्याच जणांनी मला असं कमेंट करून विचारले की आई साहेबांना काय झाले. ज्यांना माहीत नाही आपल्या चॅनलवर नवीन आहेत तिने आपले पहिले व्हिडिओ पण बघू शकता. आणि मी तुम्हाला सांगतो, आमच्या आई साहेबांना दीड वर्ष झालं स्ट्रोक बसला होता, त्यामुळे एक साईड पॅरलाइज झाल्या. दाखवतो तुम्हाला बघा, आता सिंहासनावर यांना बसवले, निवांत दात घासायला आमच्या मॅडम, आणि मी आता चालले नाश्त्यात जुळणार लावायला. तर काय आणणार आहे की नाही सांगतो चला. आता ब्रेड आणि फरसाण घेऊन आले जाऊन तुम्हाला दाखवतो मी नाश्त्याला आज काय करणार आहे. तेच म्हटलं तुम्हाला पाचच मिनिटं थांबा, जाऊन पहिले घेऊन येतो, कारण कसं आहे बाहेर पाऊस चालू आहे भयानक, त्यामुळे बाहेरचा आपण व्हिडिओ करू शकत नाही, म्हणून जाऊन घेऊन आलो. ते नाश्ता तयार करायच्या आधी शंभर अशी कामं करायला लागतात भावांना आपल्याला. आता काय झालं ते नाश्ता तयार करत चाललेलो, थोडा आई साहेबांनी
थांब थांब, असू दे असू दे की पाणी नको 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 इकडं मी जेवायचं आम्हाला खातो
खा की तवर अर्धा तास लागते हाय ना पाणी, असं करते आज अर्धा तास लागते. आधी गोळी खायची असते पित्ताची.
नकोच.
आई साहेबांच्या गोळ्या तर दिले, मॅडम आमच्या गोळ्या खाल्यात निवांत. वा कशा बसल्यात सिंहासनावर. मी जातो भावांनो, कारण नाश्त्याची तयारी करायची मला खतरनाक. हे कसं आहे आत जास्त काही दिसत नाही व्यवस्थित, कारण आत लाईट नाही आणि ती खिडकी की नाही पाणी येते म्हणताना ती खिडकी बंद केली नाही तर तिथनं उजेड आला की व्यवस्थित दिसत होतं. लय भयानक पाणी येते त्यातनं, म्हणून तुला कागद लावून बंद केली आहे, तिथलं काही दिसत नाही. तर नाही दिसलं तर तेवढं सांभाळून घ्या. चला आमटी उकळणार आहे आणि तुम्हाला मगाशी म्हटल्यासारखं मी एक फरसाणा आणि ब्रेड घेऊन आले. आणि मम्मीला मला रात्री म्हणली होती मोडाची आमटी करायची आणि त्यात की नाही फरसाणा घालायचं आणि ब्रेड आणायचं, म्हणजे आपली घरगुती मिसळ तयार होत्या. जबरदस्त नाश्ता तयार केला तुमच्या भावानं. काय केला दाखवू का बघा, ही इस्कुटवाडीची मिसळ आहे आपली, हे शेमनेवाडीचे पाव आणि हे शेंडगेवाडीचा फरसाणा आणला आपण आणि इस्कुटवाडी मिसळ तयार केली. हा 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 शेवट. आणि काय पाहिजे तुला?
काय नको.
मग खाऊन सांग मला मिसळ कधी झाले.
आमची मिसळच मिळते.
हे घास खा की.
थांब की म्हणते जरा मिसळ, आज मिसळ येतावरच मी विचार लागले तिला. आणि भावाने माझ्या बहिणी मी तुम्हाला हे सांगणार आहे आपल्या चॅनलची सुरुवात कशी झाली. आमच्या आईसाहेबांनी सगळं आवड मला भांडी धुवायचे आहेत, भांडी धुवून येतो मग सांगतो. पहिला आईसाहेबांच्या तोंडाचं ऐकायचं मिसळ कधी झाली आहे का म्हणता मग. मम्मी कधी झाले मिसळ?
छान झाले.
नक्की तर काय. अशा तऱ्हेने इस्कटवाडी मिसळ आपली भावानं सक्सेस झालेली आहे. चार म्हणते मी चाललेलो भांडी धुयाला, दोन घास मम्मीला चारतो <clears throat> आणि मग जातो भांडी धुयाला. चला. आ शेडगाडीचा शाकाहारी सूप आहे, चिकन सूप शाकाहारी.
नको का?
नव मग तुझं तू खातेस का? मी जाऊ का भांडी धुवायला?
खातो किती आहे?
खा मग, बरं झालं माझं नाव वाचलं तेवढं खा. आई साहेब म्हणतात माझं मी खातो, मी जातो भावान भांडी धुवून येतो. तुम्हाला सांगतो आजचा महत्वाचा विषय आपला टॉपिकवर आपण बोलणार आहे. आलोच. जेवायला या सगळीजण सगळ्यात आधी, नाही तर परत आणि म्हणशीला आम्हाला जेवा बुडेल नाही. जेवायला या मस्त की वरण आणि भाकरी आज गरम गरम, बाहेर पाऊस पडालाय, गरम गरम वरण आहे. कशाची उसळ आहे की?
तवाळ.
चवळ्याची उसळ आहे. असं काय
बस.
चवळ्याची उसळ आणि गरमागरम भाकरी. आता भाकरी देतो कुस्करून आई साहेबांना, मस्तपैकी आई साहेब जेवत बसून देत. म्हणजे कसं माहिती आहे काय, मी परत निवांत होते, कारण मला परत आणि गावात जायचं जरा ते गणपती मंडळात जरा परवाना काढायचा, तिकडे जायचं आहे. आमच्या राणी सरकारनं जेव्हा वाढले इथं बसले बघा आमच्या आई साहेब तुम्हाला दिसतच असतील. जीव दे आता मम्मी जीव दे, मी जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपला मुद्दा महत्त्वाचा काय होता तर आपल्या चॅनलची सुरुवात कशी झाली सांगतो भावानं. चला, ज्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन झालं त्या दिवशी असं माझ्या मनात लई दिवस होतं ब्लॉगिंग चालू करायचं चालू करायचं, पण मुहूर्त लागत नव्हता त्या गोष्टींना. आणि मम्मी आजारी पडली आणि थोडे दिवस इकडे तिकडे गेले. आणि सात सप्टेंबरला मागल्या वर्षी गणपती बाप्पा ज्या दिवशी आगमन झालं बाप्पाचं त्या दिवशी मी आपली I D चालू केली होती. आणि माझं पहिल्यापासूनच वर्ष दोन वर्षाच्या मागं चालू होतं, चालू करायचं चालू करायचं. आणि झाला कसा विषय, दोन महिने मी कंटिन्यू ब्लॉगिंग केलं, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर हा तीन महिने केलं. आणि नोव्हेंबरच्या एक तारखेला असंच मी आणि माझा मित्र एक शुभम आम्ही दोघंजण बोलत असलो, बोलता बोलता विषय निघाला, कारण आपल्याला व्ह्यूज जात नव्हती काय म्हणजे प पन्नास शंभर दीडशे दोनशे असं व्ह्यूज जायचे शॉर्टला इंस्टाग्रामला. मग जर बसल्या बसल्या शुभम म्हटला काय आपलं एवढं आपण मेहनत करवली खरं आपल्या आयडीला व्ह्यूज जाईन झाल्यात, काय करायचं म्हणजे काय तुझा विचार काय चालू आहे? मी काय म्हटलं एकच सांगितलं, बाप्पांचा आशीर्वाद घेऊन मी चालू केले आणि मी करून दाखवणार पुढल्या वर्षीपर्यंत मी कमीत कमी म्हटलं तुला दहा हजार फॉलोअर्स आपल्या आयडीवर तुला दाखवणार असं मी त्याला शब्द दिलेला मागच्या वर्षी एक नोव्हेंबरला. आणि त्या दिवशी एक नोव्हेंबर ते आता ही नोट दाखवतो तुम्हाला, नोट बघा.
ह्या हीच नोट आहे त्या दिवशीच लिहून ठेवलेली मी एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. पुढच्या वर्षी आपण भावा काहीतरी करून दाखवणार म्हणजे दाखवणार असा माझा शब्द दिलेला मी. आणि आज बघा भावना, अजून एक वर्ष त्या बोलून एक वर्ष पूर्ण झालेलं नाही, चालू करून वर्ष पूर्ण, पुढच्या महिन्यात एक वर्ष पूर्ण होते सात सप्टेंबरला. पण एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी रात्री बोलत बसलेलो आणि त्यावेळेला आमचा विषय झाला आणि त्या दिवशी मी नोट लिहून ठेवलेली, पुढच्या वर्षीपर्यंत तुझ्या भावाचं कमीत कमी दहा हजार फॉलोअर्स असणार. ते भले फेसबुक असू दे, इन्स्टा असू दे किंवा यूट्यूब असू दे. आज यूट्यूबला वीस आहेत, इन्स्टाला <clears throat> पन्नास हजार आहेत आणि फेसबुकला पंधरा हजार आहेत. आणि हे गोष्ट मी तुम्हाला का शेअर करायला माहिती आहे काय, हे मी तुला तुम्हाला दाखवून दिले. हे हे जिद्द काय असते हे मला तुम्हाला दाखवून द्यायचं भावानो. मला हे दाखवायचं होतं, मला करायचं होतं आणि मी ते केलं. आणि आज भावानो अशी सुरुवात झाली आपल्या आयडीची, पिकअप घ्यायची सुरुवात अशी झाली की बंद करणार होतो आम्ही अक्षरशः. म्हणजे तो म्हटला होता राहून दे बंद कर थोडे दिवस, मम्मी बरी होऊन दे, मग तिथनं पुढे आपण काहीतरी करूया इम्प्रुव्हमेंट. म्हटलं नाही, जी आत्ता परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या मुंडक्यावर पाय ठेवून मी काय ना काय तर करून दाखवणार असा आपला शब्द होता त्या दिवशी. आणि अजून त्या गोष्टीला दोन महिने शिल्लक आहेत आणि आज आपलं पन्नास हजार फॉलोअर्स पूर्ण झाल्या. ह्या ही असत्या मनाची भावना जिद्द, ही जिद्द मी कंप्लीट करून दाखवली. हेच मला गोष्ट सांगायची होती की माझी I D सुरुवात अशी झाली की मला दोन वर्ष झालं माझं स्वप्नच होतं ब्लॉगिंग चालू करायचं, पण ते मागच्या वर्षी गणपती बाप्पा ज्या दिवशी आगमन झालं तेव्हा मी केलं चालू आणि काय पण उद्या म्हटलं या वर्षी मी करणार आणि करणारच, आणि मी करून दाखवलं मित्रांनो. हीच गोष्ट मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला आपल्या चॅनलची सुरुवात कशी झाली, त्या प्रश्नाचं सगळ्यांना उत्तर द्यायचं होतं म्हणून मी हाच व्हिडिओ बनवते. आणि आपल्याकडे मोबाईल नाही आहे त्यामुळे आपण मित्राच्या मोबाईलवर व्हिडिओ करतोय. जर व्हिडिओ नाही आले दोन तीन दिवस तर सांभाळून घ्या भावानो, आणि आपला आपली तेवढ्या अर्थ ऐकत नाही आपण मोबाईल, त्यामुळे पैसे काही खर्च करू शकत नाही. जसं आहे तसं सांभाळून घ्या भावाने माझ्या बहिणीनो, काळजी घ्या. लव यू माझ्या भावांनो आणि बहिणीनो. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.